काळी दौलत येथील जूनीच पोलीस सुरक्षा कायम ठेवण्याची मागणी. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या अतिसंवेदनशील अशी ओळख असलेल्या काळी दौलत येथील जुनी पोलीस सुरक्षा कायम ठेवण्याची मागणी गावकरी, व्यापारी, विद्यार्थिनी, महिला करीत आहे. अतिसंवेदनशील गाव अशी ओळख असलेल्या काळी दौलत येथे मागील तीन वर्षापूर्वी झालेल्या युवकाची हत्या, जातीय तणाव, जाळपोळीच्या घटनेमुळे येथे संचारबंदी लागू करण्यात आली होती. त्यानंतर तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ यांनी काळी दौलत पोलीस चौकीत ए पी आयसह तेरा पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून पोलीस वाहन देण्यात आले होते. मात्र मागील काही महिन्यापासून पोलिसांचा ताफा कमी करण्यात आला व पोलीस वाहनही काढून घेण्यात आले. त्यामुळे केवळ चार ते पाच पोलीस कर्मचाऱ्यांचे खांद्यावर अतिसंवेदनशील काळी दौलतचा भार आहे. याबाबत गावातील नागरिकांनी शांतता समितीच्या बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज आतुलकर, ठाणेदार गोपाल उंबरकर यांना जुनीच पोलीस सुरक्षा कायम ठेवण्याची अनेकदा मागणी केली, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आले. सध्या काळी दौलत येथे पोलीस सुरक्षाही कमी आहे व पोलीस वाहनही नसल्याने पुढील काळात काही अनुचित प्रकार घडल्यास परिस्थिती आटोक्यात आणण्यास अवघड होईल. सध्या पोलीस सुरक्षा कमी असल्याने गावातील महिला, विद्यार्थिनी, व्यापारी दहशतीत आहे. त्यामुळे या गंभीर प्रकाराकडे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी तात्काळ लक्ष देऊन दूरक्षेत्र काळी दौलतची जुनी पोलीस कर्मचारी संख्या व चारचाकी वाहन उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी गावकरी करीत आहे.